चांगला वाटलं, कारण केल्याशिवाय कुठलीच गोष्ट केल्याशिवाय कळत नाही.
बरं.
कुठले केल्याने होत आहे ते केलंच पाहिजे.
अच्छा.
तेव्हा समजा छोटं मोठं किंवा पण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
अच्छा.
केल्यावर होतच.
बरं, तुम्हाला काय वाटतं सांगा.
छान झालं प्रशिक्षण, तुम्ही व्यवस्थित मार्गदर्शन केलं. म्हणजे व्यवसाय करत असताना आपले डोळे कान व्यवस्थित बघत राहिल्यावर मार्केटमध्ये तुम्हाला संधी वेगवेगळ्या संधी सापडतात. त्या संधीचं रूपांतर तुम्हाला ते करून आपला धंदा कसा वाढवता येईल याबद्दल तुम्ही मार्गदर्शन केलं.
अच्छा, अजून कोणाला काय बोलायचं? बोला ताई, तुम्ही बोला. काय बोलायचं ते बोला की तुम्हाला जे वाटलं ते, आज काय शिकलो ते बोला. नाही तुम्ही
जे व्यवसाय करते वेळेस जे आपल्याला काही अनुभवातून जे काही गोष्टी भेटल्या नव्हत्या ते आपल्याला ह्या प्रशिक्षणामधून भेटल्या.
बरं.
त्याच्याबद्दल चांगलं वाटलं.
अच्छा, तुम्ही बोलताय? बोला. काहीच नाही बोललो, कळलंच नाही. बोला तुम्ही, तुम्ही बोला.
नाही, एखादा व्यवसाय आपण जर करत असलो तर त्या व्यवसायाचं प्रेझेंटेशन पहिलं व्यवस्थित असलं पाहिजे की मला ही वस्तू विकायची तर ह्या वस्तूची काय क्वालिटी आहे आणि काय कशा पद्धतीनं ते समोरचं गिऱ्हाईक आहे आणि त्याची काय मानसिकता आहे आणि आपल्या डोक्यात काय चाललं आहे, त्या गिऱ्हाईकाची मानसिकता ओळखलं तर आपण ही वस्तू त्याला विकू शकतो. आणि जे पाहिजे त्या समजा आपल्याला ही वस्तू 50 रुपयालाच विकायची आहे, पण गिऱ्हाईकाची जवळजवळ मानसिकता आपल्या लक्षात येईल, ही वस्तू आपण 55 रुपये 60 रुपयाला सुद्धा त्याला विकू शकतो. हे स्किल त्या ग्राहकाच्याकडे असलं पाहिजे.
ओके, आणखी कोणाला काय बोलायचं आहे का? दीदी तू बोल बोल.
तुम्ही जे म्हणलात की व्यवसायामध्ये बाकी गोष्टीपेक्षाही 50% महत्त्व सायकोलॉजी ओळखण्याला आहेच. इनफॅक्ट अदर लाईफमध्ये पण व्यवसायात जास्त आहे आणि ते मला पॉईंट पटला तुमचा, कारण माणसाच्या शब्दापेक्षा जास्त माणसाचे एक्सप्रेशन वगैरे खूप बोलून जातात. आणि आपल्याला ग्राहक आता कधी कधी कसं असतं, माणसं मन दुखवायचं नाही म्हणून छानच बोलतात, पण आपल्याला त्याच्या एक्सप्रेशनवरून किंवा अदर बिहेवियरवरून आपल्याला ओळखता आलं पाहिजे की त्याची नीड काय आहे किंवा त्याला कुठली गोष्ट खटकते वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी छान वाटल्या तुमच्या सांगितलेल्या.
ओके, आणखी कोणाला काय बोलायचं आहे? हां बोला.
सर्वात पहिलं माणसाला ज्यावेळेस बिझनेस करायला जातो आपल्याला जिद्दपणा लागतो, पहिला मुद्दा. आपल्याला करता येते का ही क्षमता लागते. क्षमता ज्यावेळेस माणसामध्ये तयार होती आणि आपण ज्यावेळेस कुठलाही बिझनेस निवडताना दुसऱ्यावर डिपेंड करून जेव्हा बिझनेस करतो माणूस तो करू शकत नाही. आपल्याला जिद्दपणा पाहिजे, पहिला मुद्दा. जिद्दपणाने तो कुठलाही बिझनेस हातात धरा तुम्ही, ती बिझनेस सक्सेस करूनच दाखवतो.
कुठलाही बिझनेस करा तुम्ही आणि त्याला संयमशक्ती पाहिजे, त्याला स्थिरता पाहिजे.
अच्छा, बोलायचं तुम्ही?
कुठला नुकसान झालं तर बी त्याला समाधानकारक पाहिजे किंवा उत्पन्न जास्त झालं तर बी त्याला हावहाव केलं नाही पाहिजे किंवा पैसे अमाप आले म्हणून सनी त्याला उडवता आलं नाही पाहिजे. त्याला सांभाळून ठेवलं पाहिजे, त्याला बँक बॅलन्स स्टेप केला पाहिजे, तर त्यानं सक्सेस आणि लाईफमध्ये एकदम टॉपचा बिझनेस करू शकतो.
ओके.
ह्याला बिझनेस म्हणतात.
ओके. बोलताय तुम्ही? हां, नाही. इकडं कोण बोलायचं? चला ठीक आहे.